मंदिराच्या ज्या बाहेरील बाजूस आहे ना, तर भरपूरशा अशा नर्तकी कोरण्यात आलेल्या आहे. कसा आहे हा धान्य
महत्वाची आहे बाळ.
तू शाळेत कधी जाशील? ट्रेक चालू करून दहा मिनिटं नाही. रामराम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge आणि माझी बायको म्हणजेच पूजा घाडगे आपलं सहर्ष आणि मनापासून स्वागत करत आहोत. तर आज आम्ही आलो होतो अकोले तालुक्यातील म्हणजेच नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील टाहाकारी या गावी, कारण की इथे आहे जगदंबा मातेचं मंदिर. तर आता मंदिरात आम्ही पोहोचलेलो आहोत आणि मंदिराच्या परिसरात आहोत. तर आता दर्शन घ्यायला जाणार आहोत. आमच्या बॅक साईडला आहे मंदिर आणि हे चालुक्य काळातील मंदिर आहे, जे की हेमाडपंथी पद्धतीने बांधण्यात आलेलं आहे आणि बाराव्या ते तेराव्या शतकात या मंदिराचं काम झालेलं आहे असं इतिहास अभ्यासक म्हणतात. तर एका मित्राने रील पाठवलेली होती आणि ते बघितलं, म्हटलं चला तर या शनिवारी म्हणजे सुट्टीच्या दिवशी आपण तिथे जाऊ. तर आम्ही आलेलो आहोत, पूजेचं साहित्य घेतलेलं आहे, थोडं खाली आलेलो होतो. तर ही आहे आढळा नदी, त्याच्या तीरावर वसलेलं आहे हे मंदिर. तर तुम्ही आता मंदिराचे टाइमलॅप्स बघा आणि आम्ही घेतो दोघं दर्शन, कारण की मॅडमला खूप घाई झालेली आहे दर्शन घ्यायची. ते म्हणते आधी दर्शन घेऊ आणि then आपण बसू म्हणते, नंतर फोटो वोटो काढू. तिला ते मंदिर बघायचं आहे, कारण की मंदिर खरंच खूप सुंदर आहे. तर आता आम्ही वरती जातो आणि दर्शन घेतो, सोबत तुम्हाला पण दर्शन घडवतो.
आम्ही मंदिराच्या मध्यभागी उभा आहोत. आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि खरंच खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आणि यावर जे कोरीव काम केलेलं आहे ना, म्हणजे कल्पनेच्या पलीकडे जाऊन कोरीव काम केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी फुलं आणि वेगवेगळे डिझाईन इथं बघायला भेटतात आपल्याला, जे की आम्ही बघितलेलं आहे. आणि मेन म्हणजे जगदंबा मातेचं मंदिर आहे. तर पाठीमागे जगदंबा मातेची मूर्त आहे आणि इकडे कोल्हापूरची जी महालक्ष्मी माता आहे सेम तशीच हुबेहूब ही मूर्ती आहे असं मला गावकरी सांगत होते. आणि इकडे भैरवनाथाचं मंदिर आहे. तर आता आम्ही सभामंडपात उभा आहोत या मंदिराच्या आणि इथे तीन दिशांना तीन मंदिरं आहेत. तर मुख्य मंदिर जे आहे ते आमच्यासमोर आहे, जे की जगदंबा मातेचं मंदिर आहे. तर मॅडमला विचारू कसं वाटलं मंदिर, कसं आहे?
खूप मस्त, खूप सुंदर.
मेन म्हणजे जे पिलर बनवलेले आहेत ना, तर दगडावर दगड रचून हे पिलर बनवलेले आहे आणि त्याच्यामध्ये कोरीव काम केलेलं आहे.
खरंच खूप भारी आहे, म्हणजे इमॅजिनेशन नाही करू शकत आपण इतकं हे आहे ते. असं खूप भारी बनवलं.
तर इथे यासाठी नाशिकवरून सिन्नर, सिन्नरहून ठाणगाव आणि ठाणगाव टाहाकारी हे गाव आहे. आणि टाहाकारी यामुळे या गावाला नाव पडलं आहे. जेव्हा सीतेचं हरण केलं होतं रावणाने तेव्हा तिने टाहो फोडला होता, तर त्यामुळे याला टाहाकारी असं म्हणतात. अशी लोककथा आहे जे की मी काल परवा वाचली होती, तर मला पण शुअर नाही आहे. आणि त्यानंतर बारा ते तेराव्या शतकात या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. तर बारा ते तेराव्या शतकात म्हटलं तर चालुक्य जे घराणं होतं त्यांचा ऱ्हास झालेला आहे आणि यादव घराणं जे की देवगिरीचं होतं त्यांचा उदय झाला होता. आणि त्यामध्ये हेमाद्री पंडित जे की प्रधान होते, तर हा त्यांचा कॉन्सेप्ट होता हेमाडपंथी, दगडामध्ये दगड लॉक करायचा आणि मंदिरं बांधायची. तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग जे की त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे, ते पण मंदिर याच प्रकारे बांधण्यात आलेलं आहे. तर चला आता वॉक अराउंड करू मंदिरचा आणि मग निघू परतीच्या प्रवासाला.
आपण जेव्हा पण कुठल्या मंदिराला भेट देतो तर आपल्याला जे अभिषेकाचं जे पाणी असतं ते बाहेर पडताना गोमुखातून पडते. पण बाराव्या शतकाच्या आधी गोमुख नव्हतं, तर मगरमच्छ जो मगर असते ते बनवण्यात येत होतं. आता त्यामागचं कारण काय आहे तुला सांगतो.
सांगा बाबा, मला खरंच नाही माहिती.
मा गंगेचं वाहन म्हणजेच मगर, आणि जे जल अभिषेक घातलेलं आतमधून बाहेर येते तर ते या मगरीच्या तोंडातून बाहेर पडते, त्यामुळे त्याला गंगाजल म्हणतात.
हम्म. अच्छा, असंही आहे का?
तर त्यामागचं रिझन असं होतं की मा गंगेचं वाहन मगर असल्यामुळे तिथे ते मगर बनवण्यात येत होते. पण बाराव्या शतकानंतर गाईचं मुख बनवण्यात येत होतं. आता बऱ्याच मंदिरामध्ये आपल्याला गाईचं मुख भेटते, पण जे बाराव्या शतकाच्या आधीचे मंदिरं आहेत, जसं गोंदेश्वराचं मंदिर आहे सिन्नरचं, तिथे पण आपल्याला मगरमच्छच बघायला भेटतो.
तर इथे आपल्याला नटराज यांची मूर्ती बघायला भेटते आणि मंदिराच्या ज्या बाहेरील बाजूस आहे ना, तर भरपूरशा अशा नर्तकी कोरण्यात आलेल्या आहे. या साईडनं पण आहे, म्हणजे चौभोवताल आहे. आणि इथे मेन म्हणजे नटराजन यांची मूर्त आहे. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तर या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तर हा समोर जो आपल्याला वरांडा दिसतो आणि वरती जे मंदिराचे कळस आहे, तर अठराशे ऐंशीच्या काळात एका इंग्रज अधिकाऱ्यांनी जो फोटो टिपलेला आहे या मंदिराचा, तर त्यामध्ये आपल्याला कळस बघायला भेटते ज्याची पडझड झालेली आहे. पण नंतर गावकऱ्यांनी इथे कळस बांधलेला आहे मंदिराला आणि समोर हा जीर्णोद्धार केलेला आहे, तर वरांडा बांधलेला आहे. तर थोडाफार या मंदिराला एकविसाव्या शतकातलं पण काय म्हणते लुक दिलेला आहे या मंदिराला. तर चला आता निघूया आपण इथनं, कारण की उशीर होतोय. तर आशा करतो की तुम्हाला मंदिर आवडलं असेल. एवढी गँग जमा झाली होती आम्हाला बघायसाठी, म्हणजे फुल आम्हाला आज काय म्हणताय सेलिब्रिटी बनवून ठेवलं यांनी.
सेलिब्रिटी.
आम्ही अमरावतीचे. तर मंदिरापर्यंत आपली गाडी येते, रोड आहे आणि पार्किंगसाठी इथे व्यवस्था आहे आणि इथे एक आजी बसलेलं असतं जिथे पूजेचं सामान पण भेटते. आपल्याला जास्त वरती जावं पण नाही लागत, इथून चार पायऱ्या चढलं की लगेच पाठीमागे मंदिर आहे. तर हे या मंदिराचे पुजारी आहे आणि जर तुम्हाला इथे राहायचं आणि खायची सोय करायची असेल तर यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर इथे आल्यावर राहायचं आणि जेवणाची सोय होऊन जाईल तुमची. तर चला आता निघूया आपण, आपल्याला निघायचं नाशिकच्या दिशेने. चला येतो.
तर हा या गावचा एंट्रन्सचा मेन रस्ता आणि लगेच आता लेफ्ट साईडला आहे, बट येताना राईट साईडला हे मंदिर पडते आपल्याला. तर असं होतं हे मंदिर आणि खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे शब्दात व्यक्त करता येत नाही इतकी छान शिल्पकला आहे. स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण म्हणता येईल. आता थोडी त्या मंदिराची पडझड झाली होती, आता का झाली, कशी झाली आणि कधी झाली याचा तर सुगावा लागला नाही. आणि हे मंदिर आता ए एस आयकडे आहे, ते याची देखरेख करतात आणि गावकरीसुद्धा करतात. तर ही कमान आहे या गावामध्ये एंटर करताना. तर हिला कुठे पण गेल्यानंतर लहान लेकरांपासून काही ना काही घ्यायची सवय आहे. त्या लहान लेकरांकडून हिने बदाम घेतल्या. ते खाणार आहेस का तू? मग कशाला मागितलं?